नमस्कार, मी ज्ञानेश्वरी. आपल्या या मराठी ऐतिहासिक कथा या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला संत चोखामेळा यांची गोष्ट सांगणार आहे. ती गोष्ट तुम्हाला आवडली तर चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. संत चोखामेळा हे आपल्या कुटुंबासहित पंढरी क्षेत्रात राहत असे. ते व त्यांची पत्नी सोहिराबाई उभयतः पांडुरंगाची भक्ती करीत असत. पांडुरंगाच्या महाद्वारात झाडलोट करण्याचा चोखामेळा यांचा नेम होता. रोज चंद्रभागेत स्नान करून नगर प्रदक्षिणा घालून महाद्वारापुढे हात जोडून उभे राहावे आणि पांडुरंगा, मी अंत्यज जातीचा असल्याने तुझे दर्शन मला दुर्लभ झाले आहे. खरोखर या जन्मी तू मला दर्शन देणार नाहीस का? असे म्हणावे. त्या समयी त्यांच्या डोळ्यांतून घळाघळा अश्रू वाहत असत. एके दिवशी चोखामेळा महाद्वारासमोर झाडलोट करीत असता त्यांना उद्देशून एक जण म्हणाले, चोख्या, किती दिवसांपासून तू विठोबाची भक्ती करीत आहेस, पण अजून तुझ्यावर पांडुरंग खुश झालेला दिसत नाही. तुझी भक्ती जर खरी असती तर देवाने केव्हाच तुला आत बोलावून नेले असते. उगाच वरपांगी विठ्ठल विठ्ठल म्हणून कशाला टाहो फोडतोस? हे त्यांचे बोलणे ऐकताच चोखामेळा यांना अत्यंत वाईट वाटले. त्या दिवशी त्यांनी दिवसभर पाणीसुद्धा घेतले नाही. रात्री सर्वत्र सामसूम झाल्यावर महाद्वाराच्या समोर बसून चोखामेळा म्हणाले, देवा, मी सहस्र अपराधी म्हणून मला अंत्यज कुळात जन्माला घातलेस काय? या जन्मी तुझे मला दर्शन जर घडले नाही तर पुढच्या जन्मी माझी अवस्था काय होईल? असे म्हणून ते स्पंदन स्पंदन रडू लागले. तोच पांडुरंग तेथे आले व त्यांनी चोखामेळा यांना कडकडून मिठी मारली आणि त्यांचा हात धरून त्यांना देवळात नेले. पांडुरंगाजवळ चोखामेळा बोलत असता गर्भगृहाच्या बाहेर निजलेल्या पुजाऱ्यांनी ते ऐकले. तेव्हा हळूच जाऊन कुलूप उघडावे म्हणून पुजारी उठले. इतक्यात पांडुरंगाने आपल्या गळ्यातील हार चोखामेळा यांच्या गळ्यात घालून त्यास गुप्तपणे घरी पाठवून दिले. दुसऱ्या दिवशी चोखामेळा रोजच्याप्रमाणे झाडलोट करण्यास आले. तेव्हा त्यांच्या गळ्यातील हार पाहून पुजारी म्हणाले, चोख्या, खरंच सांग, काल रात्री तू देवाजवळ गुजगोष्टी करीत होतास की नाही? दाराला कुलूप असता तू आत कसा गेलास? अरे पाप्या, तुझी सावली देखील आम्हाला चालत नाही. असे असता तू देवाला शिवलास कसा? देवाचा हार घालून घ्यायला तुला लाज कशी वाटली नाही? ज्या अर्थी आमच्या देवाला तू बाटविलेस त्या अर्थी या पापाचे प्रायश्चित्त म्हणून पुढे तुला खचित रौरव नरक भोगावा लागेल. आजपासून तू चंद्रभागेच्या पैलतीरी राहण्यास जा, मात्र पुन्हा कधीच ऐलतीरी यायचे नाही. हे ब्राह्मणांचे भाषण ऐकताच आपल्यापासून कोणासही त्रास नको असे म्हणून लगेच चोखामेळा चंद्रभागेच्या पैलतीरी राहण्यास गेले. आपल्या दारातून पांडुरंगाचे देवालय दिसावे अशीच त्यांनी झोपडी बांधली आणि अंगणात एक दीपमाळ बांधून तिच्याजवळ ते उभे राहून रोज प्रार्थना करू लागले. एके दिवशी चोखामेळा कडुनिंबाच्या झाडाखाली जेवणास बसले असता अकस्मात पांडुरंग येऊन चोखामेळा यांच्याबरोबर जेवणास बसले. इतक्यात पुजारी काही निमित्ताने त्या वाटेने जे चालले होते ते विश्रांतीसाठी झाडाच्या सावलीत क्षणभर उभे राहिले. चोखामेळा यांची पत्नी दही वाढायला आली तेव्हा तिच्या हातातील पळी निसटून पडली. तेणेकरून चहूकडे दही सांडले. यासाठी चोखामेळा म्हणाले, हे काय केलेस गं? देवाचा पितांबर दह्याने भरला की. इतक्यात निंबाच्या झाडावर एक कावळा येऊन बसला. त्याने निंबोळ्या खात असता काही खाली पडल्या. तेव्हा चोखामेळा म्हणाले, कावळ्यांनो, क्षणभर थांबा, पांडुरंगांना निश्चिंतपणे जेवू द्या. हे त्यांचे बोलणे ऐकून आपल्याला पाहून चोखामेळा थट्टा करीत आहे अशा समजुतीने पुजारी अतिशय संतप्त झाले. रागाच्या भरात त्यांनी चोखामेळा यांना एक चपराक मारली. त्यावर महाराचा स्पर्श झाल्याबद्दल भीमेत स्नान करून रोजच्याप्रमाणे ते देवळात गेले. तेव्हा पांडुरंगांचा डावा गाल सुजलेला त्यांना दिसला. आपण चोख्याला मारल्यामुळे देवांना मार लागला. देव खरोखर भक्तांचा कैवारी आहे अशी त्यांची खात्री झाली. त्यावर ते पुजारी भयभीत होऊन चोखामेळा यांच्याकडे गेले आणि त्यांनी चोखामेळ्यांजवळ क्षमा मागितली. त्यावर चोखामेळा यांना बरोबर घेऊन ते देवळात आले. चोखामेळा यांना पाहताच देवांना अत्यंत आनंद झाला. त्या क्षणी देवांच्या गालावरची सूज उतरली. त्या दिवसापासून पुजाऱ्यांनी चोखामेळा यांच्याशी द्वेष करण्याचे सोडून दिले. चोखामेळा व त्यांची पत्नी सोहिराबाई या उभयतांकडून बरीच वर्षे पांडुरंगांची सेवा घडली. चोखामेळांकडून काही पद्यरचना झाली. त्याचप्रमाणे सोहिराबाईंनी पण रचलेली काही पदे उपलब्ध आहेत. जन्म व जीवन हे जसे पूर्वकर्मावर अवलंबून असते, त्याचप्रमाणे मरण देखील पूर्वकर्मावरच अवलंबून असते. स्वामी रामतीर्थ उत्तम पोहणारे, पण त्यांच्या मृत्यूला भोवऱ्यात सापडल्याचे निमित्त झाले. तसेच चोखामेळ्यांचे पण झोपडी बांधित असता अंगावर भिंत कोसळल्याचे निमित्त होऊन ते देहावसान झाले. धन्यवाद.